नऊशे वर्षांचा ऐतिहासिक परंपरा असणारे श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्या शेटेवाड्यातील श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या हातातील योगदंडाची विधिवत पूजा ॲडव्होकेट रितेश थोबडे आणि त्यांच्या परिवाराने पूजन केलंय. योगदंडाची पूजा झाल्यानंतर खऱ्या अर्थाने श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेला सुरुवात झाली अशी धारणा परंपरागत चालत आली आहे. त्याप्रमाणे शुक्रवारी स्वर्गीय रामचंद्रप्पा शेटे यांच्या वाड्यात संबळाच्या निनादात आणि मंत्रोच्चारात ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाची विधिवत पूजा झाली. या पूजनाने यात्रेतील धार्मिक आणि विधींना प्रारंभ झालाय. रविवारच्या तैलाभिषेकापासून यात्रा सुरू होणार आहे. अक्षता सोहळ्याच्या आधी नववधूवरांना पाहुण्यांच्या घरी बोलावून जेवण घालण्याची प्रथा आणि परंपरा आहे. त्या प्रथेप्रमाणे साडेबाराच्या सुमारास मानकरी मठपती स्वामी हे उत्तर कसब्यातील शिवानंद हिरेहब्बू यांच्या वाड्यातून सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंड कैलासवासी रामचंद्र शेटे यांच्या वाड्यात घेऊन आले. त्यानंतर सागर हिरेहब्बू, सुरेश हब्बू, मनोज हब्बू, तम्मा हब्बू, सदानंद हब्बू, राजेश हब्बू, विश्वनाथ हब्बू हे शेटेवाड्यात आल्यानंतर योगदंडाला चौरंगी पाटावर ठेवून विभूती, कुमकुम, फुले वाहून संबळाच्या निनादात काही विधी पार पडले. यावेळी ॲडव्होकेट रितेश थोबडे, श्रद्धा रितेश थोबडे यांनी हिरेहब्बू मंडळीची पाद्यपूजा केली. अशी माहिती जनक्रांती न्यूजला बोलताना विधितज्ञ मिलिंद थोबडे यांनी दिली आहे.
शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वराच्या यात्रेची सोन्नलगी म्हणजे सोलापूर येथे गेल्या नऊशे वर्षाची परंपरा आहे. आपणा सगळ्यांना माहितीच आहे की शिवयोगी सिद्धरामेश्वर हे लहान असताना त्यांना वाचा नव्हती आणि त्यामुळे त्यांची आई त्यांना गुरे राखण्यासाठी एक हातामध्ये काठी देऊन रानामध्ये पाठवत होती. एके दिवशी एक साधू त्यांना भेटले आणि त्यांना दहीभात खाण्यास मागितला. बालक सिद्धेश्वर आईकडे पळत जाऊन दहीभाताची त्यांनी मागणी केली. बालक बोलू लागला हे पाहून आईला देखील आश्चर्य वाटले आणि तिने दहीभात त्याच्या हाती सोपवला. तो घेऊन बालक त्या जागी आला असता तो साधू तिथून निघून गेला होता. त्याचा शोध घेत शिवयोगी सिद्धरामेश्वर श्रीशैल मल्लिकार्जुनपर्यंत पोहोचले. तेथेही साधू न भेटल्यामुळे त्यांनी दरीमध्ये उडी मारून स्वतःचं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला असता त्यावेळेला गुरु मल्लिकार्जुन म्हणजे साधूच्या औष वेशामध्ये आलेले होते, ते त्या ठिकाणी प्रकट झाले व त्यांनी सिद्धरामेश्वरांना वाचवून सांगितलं की तुझ्या गावी म्हणजे सोन्नलगी येथे जाऊन माझी त्या ठिकाणी पंचक्रोशीमध्ये स्थापना कर. त्याप्रमाणे शिवयोगी सिद्धरामेश्वराने सोन्नलगी म्हणजे सोलापूरच्या पंचक्रोशीमध्ये अडुसष्ट लिंगाची स्थापना केलेली आहे.
हे करत असताना एक कुंभार कन्या त्यांच्या प्रेमात पडली. तिने त्यांच्याशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली. शिवयोगी सिद्धरामेश्वर हे ब्रह्मचारी असल्यामुळे त्यांनी त्यांच्या हातातील काठी, म्हणजे ज्याला आपण आज योगदंड म्हणतो, तिच्याशी विवाह करण्यास सांगितले. त्याप्रमाणे आपण विवाहाचा सोहळा, अक्षताचा सोहळा त्या ठिकाणी करतो. तिचे जीवन सार्थक झाल्यामुळे ती दुसऱ्या दिवशी तिने जीवन संपवलं, त्याला आपण होमचा विधी करतो आणि शेवटच्या दिवशी म्हणजे दारुकामाने या यात्रेची सांगता त्या ठिकाणी होती. शेटे घराण्याची परंपरा अशी आहे की नवऱ्या मुलाला आपल्याकडे लग्नाच्या पूर्वी केळवण करण्याची प्रथा आहे. आणि अशी आख्यायिका आहे की सिद्धरामेश्वरांचं लग्न त्या कुंभारकन्येशी होण्यापूर्वी शेटे घराण्याने शिवयोगी सिद्धरामेश्वरांना आपल्या घरी केळवणासाठी निमंत्रण दिलेलं होतं आणि आख्यायिकेप्रमाणे प्रत्यक्ष शिवयोगी सिद्धरामेश्वर या वाड्यामध्ये येऊन केळवणाचा त्यांनी आस्वाद घेतलेला होता आणि तीच परंपरा शेटे घराण्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. मा मला जसं समजतं तसे माझे आजोबा म्हणजे माझ्या आईचे वडील कैलासवासी रामचंद्रप्पा शेटे ही त्या योगदंडाची पूजा त्या ठिकाणी करत आले. एकोणीसशे शहाऐंशी साली अनफॉर्च्युनेटली त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आल्यामुळे त्यांनी ती पूजा माझ्याकडे सोपवली. एकोणीसशे शहाऐंशी ते दोन हजार तेरा पावेतो सुमारे पंचवीस वर्ष योगदंडाची पूजा करून शिवयोगी सिद्धरामेश्वराची मी सेवा केली. त्यानंतर मी हा मान माझा मुलगा रितेश याला दिली. त्यावेळेला तो लंडनमध्ये शिकत होता, परंतु शिवयोगी सिद्धरामेश्वराची पूजा करण्याचा मान मिळालेला आहे म्हणून त्या त्यावेळी तिथून तो परत या ठिकाणी आला आणि तेव्हापासून आज तागायत शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाची पूजा माझा मुलगा रितेश या शेटेवाड्यात करीत आहे. योगदंडाची पूजा झाल्यानंतर सर्व हिरेहब्बूंची पाद्यपूजा त्या ठिकाणी केली जाते. नंतर योगदंडाची आरती करून सर्व भक्तगणांना प्रसाद त्या ठिकाणी दिला जातो. आज शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या आशीर्वादाने जवळजवळ एक हजार लोक या ठिकाणी प्रसादाचा आस्वाद घेतात. अशीच परंपरा, अशीच सेवा शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी शेटे आणि थोबडे घराण्यांकडून यापुढे देखील चालू ठेवावी आणि सर्व सोन्नलगी म्हणजे सोलापूरकरांवर त्यांचा आजतागायत असलेला आशीर्वाद यापुढे देखील असाच ठेवून सर्वांना सुखी आणि समृद्धी जीवन द्यावं अशी त्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो.